नवरात्र उत्सव 2024 या संबंधित अखंड ज्योत आणि कलश स्थापनेविषयी संपूर्ण मार्गदर्शन आज आपण समजून घेणार आहोत. नवरात्र उत्सवादरम्यान akhand jyot आणि kalash sthapana घरोघरी केली जाते. मात्र akhand jyot लावण्याविषयी, कलश स्थापनेविषयी योग्य दिशा कोणती, योग्य मुहूर्त कोणता, शिवाय अखंड ज्योतीमध्ये वात कोणती वापरावी, हे सर्वच प्रश्न आपल्याला पडत असतात. याही व्यतिरिक्त मासिकधर्म असेल, सोयर सूतक असेल तर त्या बाबतीत कोणते नियम पाळावे हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं आणि हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आता सर्वात आधी नवरात्रीमध्ये akhand jyot प्रज्वलित का केली जाते आणि त्याचे नियम काय आहेत? तर नवरात्र उत्सवादरम्यान akhandjyoti प्रज्वलित करण्याचं विशेष महत्त्व आहे. akhandjyoti म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणं आणि त्याला विझू न देणं. नवरात्रीमध्ये 9 दिवस सतत 24 तास देवीसमोर दिवा लावला जातो. असं मानलं जातं की akhandjyoti प्रज्वलित केल्यानं घरात समृद्धी येते आणि देवी मातेचे आशीर्वाद प्राप्त होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवस akhandjyoti पेटवली जाते. नवरात्रीच्या पवित्र 9 दिवसात akhandjyoti प्रज्वलित करणं अनेक लाभ मिळवून देतं असं सांगितलं जातं. या 9 दिवसामध्ये देवीच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये akhandjyoti प्रज्वलित करण्याला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की यामुळे देवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामनाही पूर्ण करते. म्हणूनच दिवा विझू नये, यात तेल किंवा तूप संपणार नाही याची काळजी आवर्जून घेतली जाते. त्याचबरोबर तो वाऱ्यानं विझू नये त्यासाठी त्याभोवती काचेचं कवच सुद्धा लावलं जातं. आता काहींच्या घरी घटस्थापना केली जाते तर काहींकडे फक्त akhandjyoti प्रज्वलित केले जातात. akhand jyot तुम्ही सुद्धा लावत असाल तर त्याचे नियम पाळणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. नवरात्रीच्या काळात akhandjyoti प्रज्वलित करण्याचा पहिला नियम म्हणजे घरात कोणीतरी उपस्थित असणं आवश्यक असतं. यामुळे अखंड ज्योतीची काळजी घेतली जाते. akhandjyoti पेटवत असाल तर घर रिकामं ठेवू नये. याही व्यतिरिक्त akhandjyoti थेट जमिनीवर ठेवू नये. ती ठेवण्यासाठी kalash किंवा पाट वापरावा. याही व्यतिरिक्त पाटावर अखंड ज्योतीचा दिवा ठेवत असाल तर त्यावर लाल कपडा अंथरावा. मात्र जर कलशाच्या वर ज्योत लावली असेल तर त्याखाली गहू ठेवावे. akhandjyoti दिव्य पांढऱ्या वातीऐवजी लाल रंगाची वात वापरावी. तुपाची akhand jyot असल्यास ती देवीच्या उजव्या बाजूला ठेवावी. दिव्यात मोहरीचं तेल टाकलं असेल तर ते डाव्या बाजूला ठेवावे. akhandjyoti वाऱ्यानं विझू नये म्हणून त्याभोवती काचेचं आच्छादन ठेवावं. त्याचबरोबर दिव्यातील तूप किंवा तेल संपू नये म्हणून akhandjyoti पेटवण्यापूर्वी श्री गणेशाची, देवी दुर्गेची पूजा करावी. दुर्गा मंत्राचा जप करावा. मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते असा जप करावा. आता navratri च्या 9 दिवसांमध्ये घराघरात akhand jyot पेटवली जाते. वास्तुशास्त्रानुसार akhandjyoti पेटवण्याची योग्य दिशा आणि शुभ दिशा ही आग्नेय दिशा असल्याचं सांगितलं जातं. या दिशेला akhand jyot प्रज्वलित केल्यानं घरातील सदस्यांचं आरोग्य सुधारतं आणि घरात धनाची प्राप्ती होते असं म्हणतात. अखंड ज्योतीशिवाय navratri ची पूजा ही अपूर्ण मानली जाते. म्हणूनच या काळात प्रत्येक घरात देवीची akhand jyot प्रज्वलित केली जाते. घरात आई जगदंबेचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी navratri च्या काळात प्रत्येक घराघरात akhand jyoti पेटवली जाते. शिवाय वास्तूनुसार मातीची ज्योत प्रज्वलित करण्यासाठी akhand jyot आग्नेय म्हणजेच पूर्व दक्षिण दिशेस ठेवणं हे शुभ मानलं जातं. मात्र पूजेच्या वेळी ही ज्योत पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. navratri च्या काळात मातेच्या शाश्वत प्रकाशाची ज्योत वरच्या दिशेला असावी याची विशेष काळजी घ्यावी. असं करणं शुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त अखंड ज्योतीची ज्योत किंवा वात उत्तर दिशेला असल्यास आर्थिक लाभ होतो असंही म्हणतात. दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला असल्यास धनहानी होते, म्हणून या दिशेला दिवा कधीही तेवत ठेवू नये असं मानलं जातं. आता कलश स्थापनेविषयी जाणून घेऊया. navratri च्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 ते 7:22 आणि घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 असणार आहे. navratri च्या काळात कलश स्थापनेसाठी सर्वात शुभ दिशा ईशान्य दिशा मानली गेली. या दिशेला देवी देवतांचा वास असल्याचं सांगितलं जातं. जर कलशाची स्थापना ईशान्य दिशेला केली तर घरामध्ये नक्कीच सकारात्मक शक्तींचा प्रवाह वाढतो आणि आई दुर्गेचा आशीर्वादही प्राप्त होतो असं म्हणतात. कलश स्थापनेची पूजा पद्धत थोडक्यात जाणून घेऊया. navratri च्या आधी घराची साफसफाई करावी. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. देवघर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करावं. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड अंथरून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. त्याचबरोबर कलश स्थापनेसाठी एक मातीचं भांडं घ्यावं. त्यानंतर त्यात धान्य घालावं. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावं. कलशावर धागा बांधावा, त्यावर कुंकवानं स्वास्तिक बनवावं. याही व्यतिरिक्त कलशात अक्षता, सुपारी आणि नाणं ठेवावं. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवावं. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळं, मिठाई अर्पण करावी. यावेळी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा आणि शेवटी आरती करून प्रसाद घ्यावा. घटस्थापनेविषयी आणि अखंड ज्योतीविषयीचे संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला हवे असेल आणि त्याची संपूर्ण पूजा विधी तुम्हाला हवी असेल तर त्याचे वेगळे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्र उत्सवादरम्यान बहुतेक घरांमध्ये घटाची स्थापना केली जाते किंवा akhand jyoti प्रज्वलित केली जाते.
आणि आई दुर्गेची पूजा केली जाते. हे व्रत बहुतेक स्त्रिया पाळत असतात, पण नवरात्रीच्या 9 दिवसांच्या दरम्यान महिलांना मासिक पाळी आली तर पूजा कशी करावी याबाबत शास्त्रात काही खास नियम आहेत का, याविषयी सुद्धा जाणून घेऊया. नवरात्रीच्या दिवसात ही समस्या उद्भवू शकते अशी भीती जर तुम्हाला वाटत असेल तर उपवास करू नये. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास फक्त पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशीचं व्रत केलं जाऊ शकतं. मात्र या काळात पूजेच्या कोणत्याही साहित्यांना हात लावू नये. खऱ्या भक्तीनं उपवास केला जाऊ शकतो. भक्तांच्या मनात ईश्वराप्रती खरी भावना असणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर शारीरिक शुद्धी होते असं म्हणतात. आता जर तुमची मासिक पाळी नवरात्रीच्या आधी सुरू झाली असेल तर तुम्ही उपवास करू नये असंही सांगितलं जातं. तरीही उपवास करण्याचा संकल्प केला असेल तर स्वतः पूजा करू नये, त्याऐवजी घरातील दुसऱ्याकडून पूजा करून घेतली जाऊ शकते. मात्र यावेळी दुर्गा सप्तशतीचं पठण आणि श्रवण केल्यानं सुद्धा व्रताचं पुण्यफळ प्राप्त होतं असं सांगितलं जातं. आता जरी तुम्ही पहिला उपवास केला असेल आणि शेवटच्या उपवासापर्यंत तुम्हाला मासिक पाळीची तक्रार असेल तरीही शेवटचा उपवास पाळला जाऊ शकतो आणि काही नियमांचं पालन मात्र नक्की करावं. नवरात्रीच्या काळात जेव्हा मासिक पाळी संपेल तेव्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवी भगवतीची पूजा करावी. आता बऱ्याच जणांकडे kalash sthapana केली जात असेल किंवा akhandjyoti लावली जात असेल आणि घरामध्ये करणारं कोणीही नसेल तर बऱ्याचदा असं होतं की सूतक काळ किंवा मासिकधर्म नवरात्रीच्या मधल्या कोणत्याही दिवसामध्ये संपत असेल तर पंचमी, षष्टी, सप्तमी किंवा षष्टी, सप्तमी, अष्टमी या दिवसामध्ये 24 तासासाठी सुद्धा kalash sthapana किंवा akhandjyoti लावली जाऊ शकते. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. तर अशा प्रकारे akhand jyot आणि कलश स्थापनेविषयी आपण संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमधून जाणून घेतलं. अखंड ज्योतीसाठी वात कोणती वापरावी, शिवाय मासिकधर्म सोयरसुतक असेल तर akhandjyoti किंवा kalash sthapana करण्याचे नियम काय या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमधून मिळालं असेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त नवरात्र संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर त्या संबंधित संपूर्ण माहितीचे वेगळे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.